जय जय भारत मातेचा, जय जय संविधानाचा, धर्मनिरपेक्ष लोकशाहीचा. आज गाजे हा दिवस मोठा, आज गाजे हा दिवस मोठा, संविधानाचा जिरहाजी, संविधानाचा जिरहाजी, संविधानाचा जिरहाजी, संविधानाचा जिरहाजी. ऐका ऐका रे सज्जनानो, संविधानाचा हा पोवाडा, बाबासाहेबांच्या बुद्धिमत्तेचा गौरव गाणारा सलाम मोठा. ज्या दिवशी दिल्लीत संविधानाचा शपथविधी झाला तो दिवस होता 1949. भारत झाला अधिकाधिक सिद्धी, संविधानाची गाजवी सिद्धी जिरहाजी, संविधानाची सिद्धी जिरहाजी जिरहाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडविले ग्रंथ महान, त्यात आहे समानतेचा जयघोष आणि हक्काचा दिमाग छान. न्याय, स्वातंत्र्य, बंधुता हीच भारतीयांची ओळख. भेदाभेद पुसून टाकून एकतेची करावी चाकरी जिरहाजी, चाकरी जिरहाजी, चाकरी जिरहाजी जी. लोकशाहीचा वसा आमुचा, संविधान आमची शान. कर्तव्य अधिकारांनी सजलेले भारतातील जनमानस महान जिरहाजी, जनमानस महान जिरहाजी जिरहा.
भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान,
जय किसान.
वंदे वंदे वंदे. जय जवान, जय जवान, जय जवान. संविधान दिनाच्या, संविधान दिनाच्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत माता की, भारत माता की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ची सावली.
संविधान दिनाचा, संविधान दिनाचा,
विजय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.